देव तुम्ही मी जर देव असतो कशाला दुधात पाणी घालीन, कशाला बांध कोरीन, कशाला जुगार खेळन, कशाला चिंगळ्या खाली घालून गोण्या टाचील, कशाला राणीला गुल्ल्या दाखीन, कशाला डीजे पुढे नाचल, एकतीस बाराला पेतो आणि एक तारखेला शुभेच्छा देतो नालाय का? हा? अजून काहींच्या चड्डे वल्ले रात्री. इतकी नालायक बापाची आवलाद, भिकार पैदा होईल महाराज उगाच. आता उगाच आपण पराक्रम केला नाही तर नाव लय आला ठुदा परवडत नाही. एकतीस बाराला केक ठेवत्यात, केक च्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you, नालायक आवलाद. आणि तेच सकाळी म्हणतात नवीन वर्षात चांगलं वागायचं. त्या बापाला भोंगळा करून हल्ला. मोटरसायकल चालत तर कुत्र्याला लात आणते, त्याचा बाप पिसाळलेला होता.